नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. होळीपूर्वी घरात आणा या गोष्टी, नकारात्मक ऊर्जा होईल दूर. वास्तुशास्त्रानुसार होळीपूर्वी काही खास गोष्टी घरी आणल्या तर वर्षभर सुख समृद्धी राहते आणि आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. जाणून घ्या होळीपूर्वी घरात कोणत्या गोष्टी आणाव्यात. पंचांगानुसार होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा होलिका दहन एक दिवस आधी म्हणजेच गुरुवार तेरा मार्च रोजी आहे. शुक्रवार चौदा मार्चला खेळली जाणार आहे. रंगांनी सजलेल्या या सणाला केवळ धार्मिक महत्त्वच नाही तर वास्तुशास्त्रातही खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार होळीपूर्वी काही खास गोष्टी घरी आणल्या तर वर्षभर सुख समृद्धी राहते आणि आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. होळीच्या आधीपासूनच होळीपर्यंत या गोष्टी घरी आणणे शुभ आहे, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. रंगाचा सण होळीला जेवढी पौराणिक मान्यता आहे तेवढेच वास्तुशास्त्रातही त्याचे महत्त्व मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार होळीपूर्वी काही वस्तू घरी आणल्यास वर्षभर आशीर्वाद राहतात आणि संपत्तीमध्ये कधीही कमतरता येत नाही. होळीपूर्वी या वस्तू घरी आणणे शुभ मानले जाते. नंबर एक, बांबू वनस्पती. वास्तुशास्त्रात बांबूला शुभ चिन्ह मानले जाते. वास्तुशास्त्रात बांबूचे झाड किंवा बांबूचे रोप हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की जेथे बांबूचे रोप असेल तेथे नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि घरात शांती आणि समृद्धी राहते. नंबर दोन, तोरण. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तोरण लावल्याने सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे होळीच्या सणाच्या आधी घराच्या मुख्य दरवाजावर तोरण बसवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. या शुभप्रसंगी आणि सणावार याचा वापर केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन समृद्धी पसरते. नंबर तीन, चांदीचे नाणे. होळीच्या दिवशी चांदीचे नाणे घरी आणणे शुभ मानले जाते. या चांदीच्या नाण्याची पूजा करा आणि नंतर लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून पूजेनंतर तिजोरीत ठेवल्याने आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळते आणि धनात वृद्धी होते.
नंबर चार, कासव. कासव हे देवाचे रूप मानले जाते. असे मानले जाते की होळीच्या सणावर धातूचे कासव घरी आणल्यास लक्ष्मीची कृपा घरावर राहते. घरात धातूपासून बनवलेले कासव ठेवणे खूप शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार कासव हे भगवान विष्णूचे रूप आहे आणि ते घरात ठेवल्याने लक्ष्मीची विशेष आशीर्वाद प्राप्त होते. कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र कोरलेले असेल तर ते अधिक फायदेशीर आहे. नंबर पाच, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती. होळीपूर्वी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची मूर्ती किंवा चित्र घरी आणल्यास घरात सुख समृद्धी नांदते. यासोबतच घरातील नकारात्मकताही दूर होऊ लागते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.